karad chiplun महामार्ग तात्पुरता बंद, फक्त मल्हारपेठ पाटणपर्यंत जाता येणार. कोयनानगर हेळवाक येथील रस्त्यावर पुराचे पाणी आल्यामुळे चिपळूणला जाणारा रस्ता बंद. कोयना पाणलोट क्षेत्रामध्ये पावसाचा जोर वाढल्याने सध्या कोयना धरणातून कोयना नदीपात्रात पाण्याचा विसर्ग सुरू आहे. त्यामुळे हेळवाक येथे karad चिपळूण मुख्य मार्गावर पुराचे पाणी आल्याने सदरचा रस्ता तात्पुरता बंद करण्यात आला आहे. कराडवरून फक्त मल्हारपेठ व पाटणपर्यंत जाता येणार आहे. त्यामुळे चिपळूणला जाणाऱ्या लोकांनी पर्यायी मार्गाचा वापर करावा असे प्रशासनाकडून सूचित करण्यात आले आहे. तसेच karad शहर वाहतूक नियंत्रण शाखेकडून karad चिपळूण मार्गावरती सूचना फलक देखील लावण्यात आले आहेत. भर पावसात karad शहर पोलीस ठाण्याचे वाहतूक नियंत्रण शाखेचे सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप सूर्यवंशी यांनी आपल्या सहकाऱ्यांसमवेत karad चिपळूण मार्गावरती प्रवाशांना सूचित करण्यासाठी व पुढील माहिती होण्याकरिता सूचना फलक लावून karad चिपळूण मार्गावरती प्रवास करणाऱ्या प्रवाशांना सूचित केले आहे.